नाला भरून चाललाय. सांड निघाली नाल्यातली, मोकार पाणी झाले. आता काय तोटा नाही, पण शेतकऱ्याला आहे का जोर काम करायचं म्हणले हो, नको नको येते. आता आमची येर दाखवते बरं का तुम्हाला. येर बघा, येरी फुल झाल्यात. ते मोटर ठेवायला खोली बनवली होती तिथून. हे काय इथं येर खाणलेली, इटत बांधकाम केलेले. ती येर बांधकाम केलेलं आहे त्या येरीचं. इटतच बांधलं त्या टायमाला. कसे आहे, नवीन येर झाली का दगडात काम नाही केलेलं, फुल येर झालेली. ही येरीला खोली, ते मोटर ठेवायला खोली बांधली होती. येर पिपळ उगलाय भला मोठा, त्या पिपळाला तोडी ती नाही म्हणतात, काय माहिती आता, भला मोठा झालाय. येरी बावतानी तर मोकार झाडं झाल्यात, JCB लावून काढायला पाहिजे. नाल्यात पाणी चाललंय, फुल नाला भरलाय. हे नाला आहे ना, हे बी आपल्याच वावराचे नाला, पण जित्राबांना खायला मोकार झाली, हिरवगार उगले. ते काय ते नाला, नाला म्हणजे आमच्याच वावरात काय केले, सरकारी काम असं आलं होतं आणि मग ते नाला तयार केलेला आहे. हे नाला, मग नाल्यात पाणी साचतं सगळं, पाटाचं पाटाचं येतं, पावसाचं येतं. फुल नाला झालाय, लय मोठा नाला आहे, 1 एकराचा आहे सबन, 1 एकरभर. हे वावर असं गुतलंय, सगळे झाडवण नाल्या भोवताची झाल्यात.
हे सगळं नाल्यातलं पाणी फुल झाले. हे नाला त्या काय तिथून त्या काय त्या बाबळींच्या पड्यालून पाणी साचलेलं आहे त्याच्यात. सबन एक एकर वावर गुतले त्या पाण्यासाठी. लोकांची होती मजा, आमची होती मजा. सगळी पाणी लोकांच्या विहिरीला याच्यापासून फायदा आहे नाल्यात झाल्यावर. आणि हे नाल्याच्या भोवतानी वावराच्या कडेने मोकार गाचपान उगले, टणटणी कावळीन बोरीची झाडं, बोर आले मरणाचे खायला मिळत, बोर लय मोठाले येतात. नाला फुल झालं की नाही पाणी, किती लांब रे वावर गुतले आमचं, काय सांगायचे. तरी खाली एक येर आता दाखवलेली एक येर आणि इथं एक नवीन येर घेतली. इथं मोटरीचं खोक आहे, हे खोक मोटरीचं आणि ही येर. असं घेतलंय, मग बांधकाम केलंय. कशी आहे, फुल भरली का नाही? फुल फुल झालेली येर. तिथून पाईप काढाय तर तिकडं ऊस दिसतोय ना, त्या ऊसाला ह्याच पाईपलाईनीचं पाणी त्या ऊसाला जातं. त्या आंब्याच्या वर एक वावर आहे, त्याला ऊस, त्याच्यात ऊस लावलेला आहे आणि मग तिथं पाणी जाते. पाईपलाईन केलेली. आणि हे आता जर पाणी आहे ना नाल्यात फुल, तोवर येरी उपसतच नाही. दोन दोन मोटरी चालू केल्या तरी पाणी नाही उपसत. ही चार परस येर आहे पण फुल आहे. आता येरी पैशी कावळी आली, ती कावळी पण तोडायला पाहिजे. लय अवघड आहे कावळींचं बी.
सकाळी ह्या वावरात एवढी सोयाबीन पेरली. त्या काठीपासून तर त्यो बांध पार 25 किलो, एवढी 25 किलो केलेली आहे सोयाबीन. आणि वर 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 आहे ना एक वावर, त्या वावरात केली मुगी, मूग पेरलाय. आता आंब्याच्या वरल्या वावरात केलाय ऊस. ऊसात टाकली मेथीची भाजी, पण भाजीचं काही जमाना. त्या दिवसात मेथीची भाजी येतच नाही. कसं काय मग असं गरमीमुळं, उष्णता आहे ना त्याच्यामुळं.